गेल्या 2.5 वर्षामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जो झपाट्यानं विकास झाला आहे तो विकास कधीही गेल्या 30 वर्षामध्ये झाला नाही आणि यालाच पाहून अनेक पक्षातील, विविध पक्षातील मोठे पदाधिकारी हे शिवसेनेच्या दिशेने प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या कुशल कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत आतापर्यंत विविध पक्षातील अनेक मोठ्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते प्रवेश घेतलेला आहे. काल दिनांक 17 नोव्हेंबर रोजी रात्र 10 वाजता शिवतीर्थ पोसरी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला जिल्हा अध्यक्षा सौ सपनाताई किरण राऊत व महिला जिल्हा सचिव सौ आकांक्षा रांकित शर्मा व माजी तालुका अध्यक्ष योगिताताई श्रृंगारपुरे व उपतालुका अध्यक्ष सौ रंजनाताई वाघ यांनी शिवतीर्थ पोसरी येथे 17 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजता शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे आणि या पक्षप्रवेशानंतर आमदार महेंद्र थोरवे यांची ताकद वाढलेली निश्चितपणानं दिसत आहे. त्यामुळे येत्या 23 तारीखला शिवसेना पक्षाचे उमेदवार हे गुलाल उधळणार हे निश्चित आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी तालुका प्रमुख श्री सुदामदादा पवाळे, सौ मीनाताई थोरवे, सौ मनीषा थोरवे, सौ लताताई थोरवे, सौ मीराताई थोरवे, शिवसेना ज्येष्ठ नेते श्री महेंद्र निगुडकर, तालुका प्रवक्ते शिवसेना खालापूर श्री विलास श्रीखंडे, श्री किरण राऊत, श्री समीर चव्हाण, श्री रवींद्र राऊत व पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.